नमस्कार प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे लग्नानंतर होईलच प्रेम या का मालिकेमधील काव्या हिची खऱ्या आयुष्यातील जीवनशैली. काव्या हिचे खरे नाव Dnyanda ramtirthkar. Dnyanda ramtirthkar ही एक मराठी मनोरंजन क्षेत्रातील एक प्रतिभावान अभिनेत्री आहे. त्यांचा जन्म हा सव्वीस जून एकोणीसशे शहाण्णव रोजी सांगली जिल्ह्यातील विटा येथे झाला. Dnyanda यांचे सध्याचे वय अठ्ठावीस वर्ष आहे. त्यांच्या वडिलांचे नाव अनिल रामतीर्थकर आणि आई मेधाविनी रामतीर्थकर आहे. Dnyanaदाचे शिक्षण बघायला गेलं तर Dnyanda यांनी पुण्यातील मॉडर्न गर्ल्स हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांची कॉलेज लाईफ ही मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समधून वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केली. त्या अभिनय कारकीर्द करण्या करण्यासाठी Dnyanda यांनी दोन हजार सतरा साली सख्या रे या मराठी मालिकेत वैदेहीची भूमिका साकारून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर जिंदगी not out या मालिकेतील अपू, शतदा प्रेम करावे, इयर डाऊन, शादी मुबारक आणि ठिपक्यांची रांगोळी यासारख्या मालिकांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या. ठिपक्यांची रांगोळी याच्यामध्ये अपूर्वा या नावाची भूमिका त्यांनी विशेष पार पाडली. तर सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये काव्या ही भूमिका त्या पार पाडतात. त्यांनी विविध भूमिका साकारल्या. त्यांच्या अपूर्वा या भूमिकेसाठी त्या विशेष ओळखल्या जातात. आणि सध्या पाहिलं तर काव्या म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत त्या खूप प्रसिद्ध होत आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायला झालं तर Dnyanda ramtirthkar ह्या सध्या पुणे आणि मुंबई येथे वास्तव्यास आहेत. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याने मराठी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केले. Dnyanda ramtirthkar यांच्या जीवनप्रवासाची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला Dnyanda ramtirthkar सारख्या अशा मराठी अभिनेत्री व मराठी अभिनेते यांच्या जीवनशैलीबद्दल सर्व काही जाणून घेता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि विसरू नका काव्या म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका बघण्यासाठी. तुम्हा सर्वांचे आभार करते.